Recipe Show मध्ये आज आपण भोपळा वापरून तुरीच्या डाळीची आमटी करणार आहोत. कशी करायची ते पाहूयात. कुकरमध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे. इथं आपण अर्धा कप डाळ घेतलेली आहे. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतलेल्या या डाळीमध्ये आता आपण भोपळा टाकणार आहोत. भोपळ्याच्या वरची साल अशा पद्धतीने काढून टाकलेली आहे आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. पाणी, पाव चमचा हळद टाकून घ्यायची. आता आपण कुकरला तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण पूर्णपणे थंड होऊ दिलेला आहे. आता डाळ चेक करूयात. शिजवून घेतलेली डाळ रवीनं किंवा पळीनं अशा पद्धतीनं घोटून घ्यायची. आमटीची फोडणी करतोय तर त्याच्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. दोन चमचे तेल. ज्यावेळेस आपण इतर कोणती तरी भाजी करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण बरंचसं वाटण वापरतो वेगवेगळ्या प्रकारचं. पण आमटी किंवा वरण हे पदार्थ ज्यावेळेस करत असतो एकदम साधे सोपे असतात आणि मोजकेच पदार्थ असतात, तर त्याच्यामुळे याची जी फोडणी आहे ती अतिशय महत्त्वाची असते. कारण की जर तुमची फोडणी व्यवस्थित बसली तर तुमच्या आमटीला चव येते. तर त्याच्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरं, सध्या उन्हाळ्यामुळे कढीपत्ता नाहीये, नाहीतर मग कढीपत्ता आणि त्याच्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट. लसूण छान तांबूस रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर तेलामध्येच आपण थोडंसं हिंग टाकायचंय. टोमॅटो, टोमॅटो छान आता मऊ असा शिजवून घ्यायचा. सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण या वर्षीपासून आपला घरगुती पद्धतीनं तयार केलेला काळा मसाला, त्याचबरोबर गावरान लसूण वापरून तयार केलेली ही लाल चटणी सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेली आहे आणि त्याला खूप छान असा प्रतिसाद मला मिळत आहे. जर तुम्हाला आपले मसाले किंवा सांडगे, खारवडे, सोलापुरी शेंगा चटणी हे पदार्थ घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याचबरोबर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फक्त हाय करा, तुम्हाला सगळे डिटेल्स दिले जातील. इथे तुम्ही बघू शकता आपला जो टोमॅटो आहे तो छान मऊसर असा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी मोजकेच मसाले टाकणार आहोत, ज्याच्यामध्ये नेहमीप्रमाणेच सगळ्यात अगोदर येते ती म्हणजे थोडीशी हळद, कारण की आपण डाळ ज्यावेळेस शिजवत होतो त्यावेळेस सुद्धा हळद टाकलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ही लाल चटणी. याच्यामध्ये आपण गावरान लसूण, जिरं आणि मीठ वापरलेले तयार करत असताना तुम्हाला आमटी कितपत तिखट हवी आहे त्या हिशोबानं ही चटणी टाकायची आहे.
हलवून घेऊयात. आपली फोडणी तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, डायरेक्ट डाळ टाकायची नाही, थोडंसं पाणी टाकायचं. साधारण अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता याला एक उकळी येऊ देऊयात आणि नंतर मग आपण शिजवून घेतलेली ही जी डाळ आहे ती टाकायची. याचं कारण म्हणजे अशा जणींचं काय म्हणणं असतं, ज्यावेळेस आपण आमटी करतो ना तर त्यावेळेस आमटीला म्हणावा तसा कट किंवा जी छान वरती लाल तर्री येते ती येत नाही. त्याचं कारण म्हणजे आपण ही जी डाळ आहे ती डायरेक्ट फोडणीत ओततो आणि डाळ अशी थोडीशी घट्टसर असते, तर त्याच्यामुळे याचा जो कट किंवा जो रंग आहे तो नाहीसा होतो. तर त्याच्यामुळे काय करायचं, अगोदर फोडणीत थोडंसं पाणी टाकायचं आणि त्या पाण्यात नंतर ही जी कन्सिस्टन्सी आहे डाळीची ती ऍडजस्ट करून ओतायची. एकदा ट्राय करून बघा, छान रंग येतो. आता इथं आपल्या या फोडणीच्या पाण्याला उकळी आलेली आहे, हे डाळ टाकून घेऊयात, हलवून घ्यायचंय. आता आमटी आहे, आमटी अर्थातच थोडीशी पातळ असते, तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. चवीनुसार मीठ. छान खळखळून उकळी आल्यानंतर चार ते पाच मिनिट याला मी छान असं उकळवून घेतलेले आणि तुम्ही बघू शकता आपली आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. याच्यामध्ये फक्त आपण आपली घरी तयार केलेली चटणी आणि हळद एवढंच वापरलेलं आहे. आमटी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे कोथिंबीर आणि आता आपण गॅस बंद करूयात. आज आपण तयार केलेली ही आमटी तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता, अप्रतिम अशी लागते. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीची छान अशी एक रेसिपी घेऊन उद्या रात्री नऊ वाजता मी तुम्हाला पुन्हा भेटेल. तोपर्यंत बाय.